पैठण तालुक्यातून त्यांना ह्या वर्षी सगळ्यात जास्त लीड राहील. दानवे जे मागच्या वर्षी लीड होती त्याच्यापेक्षा जास्त लीड यावर्षी राहील.
कशा पद्धतीने उत्साह आहे, वातावरण तुमच्या गावात?
उत्साह म्हणजे पैठण तालुका हा पूर्णपणे आता एक झालेला आहे आणि जातीसाठी यावर्षी पैठण तालुका 100% माती खाणार. ते तगडे जरी आव्हान होते परंतु ते आम्हीच आव्हान उभा केले होते आणि त्या आव्हानाला आम्हीच त्याला मातीत घालणार. 10-25 वर्षात जेव्हा 4 वेळेस नितीन गडकरी यांनी पैठण औरंगाबाद रोडचं उद्घाटन केलं, हां, शेवटी यावेळेस 450 कोटीचा रोड 250 कोटीत घेतला आणि आताशी त्या रोडचं काम चालू आहे आणि 2024च्या इलेक्शनच्या आधी पूर्ण होईल. अजून पुढं रोड पूर्ण होऊ राहिला. 101% मंगेश साबळे निवडून येणार यावेळेस.
एक 25 वर्षाचं पोरग 25 वर्ष सत्ता असणाऱ्यांना आव्हान देते, काय
हां, आणि हे आव्हान दिलंच पाहिजे. जसं आपण दरवर्षी शेतीची मेहनत करतो उन्हाळ्यामध्ये आणि जूनमध्ये आपण पेरणी करतो, तशी आता ही मेहनत शेतीची मेहनत करून पुनर्पेरणी करणं हे आपलं गरजेचं आहे. आता मंगेश साबळे या भावाच्या पाठीमागं मित्रांनो 100% उभा राहा आणि मंगेश साबळे यांच्या पाठीमागं मराठा समाज, मुसलमान समाज, मातंग समाज, 18-12 बलुतेदार सगळे 100% उभे राहणार आहे. यंग नेतृत्व आहे आणि त्याच्याकडे कधी पण जर गेलं तर तो कधी पण हजर राहील, कारण तो आमच्या वयातला आहे. आम्ही त्याला कधी म्हणतो हे बाबा इकडे हे आमचं काम कर, तसं मोठ्या माणसाला नाही म्हणू शकत आपण. ती काँग्रेसची बी टीम आहे बरं का, की काय आहे ते आम्हाला त्याच्याशी काही घेणं नाही. आम्हाला फक्त एकच करायचं, आमच्या आंतरवाली सराटीमध्ये जे आमच्या माता भगिनी जे रक्त सांडलं त्याचा आम्हाला बदला घ्यायचा. ते जरी प्रस्थापित आहे पण त्यांना प्रस्थापित कोणी केलं? जनतेनेच केलं. ते का स्वतः थोडीच प्रस्थापित झाले, आम्ही मतदान केलं त्यांना, त्याच्यामुळेच ते प्रस्थापित झालेत ना, की स्वतःहून झाले ते नाही झाले. मग आता एक मंगेश साबळे प्रस्थापित करून ठेवू पुढं, एवढा मंगेश साबळे येडा नाही. आणि मंगेश साबळे जर हे करायचं असतं बरं का, तर आमचा आंतरवालीचा एवढा मोठा वाघ तो मागच फुटला असता.